नांदेड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून किती उमेदवार देण्यात आलेले आहेत आणि लोकसभेला कोण उमेदवार दिलेला आहे?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये सध्या विधानसभा निवडणूकला टार्गेट केलेलं आहे आणि लोकसभा निवडणूकमध्ये या रिंगणात आपल्याकडे जी आहे ही पोटनिवडणूक आहे, फक्त नांदेडसाठी जागा असल्यामुळे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना पोटनिवडणूक लढत नाही कोणत्याही प्रकारची. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेने सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी नांदेडवर विश्वास ठेवून भोकरसारख्या मतदारसंघामध्ये एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला विधानसभे विधानसभेवर आणण्याची संधी दिलेली आहे. पक्षाची साई प्रसाद जटालवार यांची पक्षा पक्षातर्फे जी पक्षाच्या कामाची जी तळमळ होती, गोरगरीब लोकांचे जे काम होते त्या कामाला बघून साहेबांनी त्यांना एक जबाबदारी दिलेली आहे की असे कार्यकर्ते समोर येऊन विधानसभेवर आपली आवाज उठवले पाहिजे. त्या हिशोबाने आपण या या प्रचाराला लागलो. माझी
सर्वात जुना सर्वात जुना कार्यकर्ता आपण स्वतः आहात, मग आपण नांदेड दक्षिण किंवा उत्तर मधून उमेदवारी का घेतलेली नाही?
पक्षाकडून उमेदवारी लढणे ही महत्वाची नसते, उमेदवारी उमेदवारांना निवडून आणणे हे महत्वाचे असते. त्या हेतून आम्ही काम करतोय आणि दहा नऊशे नऊ सीट उभं उभं करून म्हणजे पूर्ण लोक पूर्ण कार्यकर्ते डिवाइड न करता आम्ही दोन मतदारसंघावर लक्ष केलेलो.
दुसरा कोणता मतदारसंघ आहे?
नांदेड उत्तर.
या ठिकाणी जाणून बुजून ही उमेदवारी देण्यात आलेली आहे असं जनतेमध्ये चर्चा चालू आहे. या बाबतीमध्ये आपण काय सांगू?
जाणून बुजून जर जबाबदारी जबाबदारी दिलेली असती असती तर ते विड्रॉलच्या वेळी विड्रॉल झाला असता. जे जाणून बुजून होते ते गेले निघून,
पक्षाचं बी फॉर्म असल्यावर विड्रॉल करू शकतो का आपण?
नाही करू शकत ना.
मग तुम्ही कसं म्हणू शकता की विड्रॉल करू शकता?
तर जाण जाणून बुजून तुम्ही कसं बोलू शकता? सर्वसामान्य कार्यकर्ता उभं जाऊ शकत नाही का? एक मिनिट, एक मिनिट. काय म्हणले?
सन्माननीय राजसाहेबांनी महाराष्ट्रात एकशे अडतीस जागेवर उमेदवार दिलेले आहेत. त्यापैकी नांदेड जिल्ह्यात नांदेड उत्तर आणि भोकर विधानसभा मतदारसंघात उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामुळं जाणून बुजून उमेदवारी दिली हे म्हणणं उचित होणार नाही. आणि राहिला विषय, आम्ही निवडून येण्यासाठी निवडणूक लढत आहे. ह्या उलट पाहता महाविकास आघाडीचे जे उमेदवार दिलेले आहेत त्यांनीच मॅनेज करून उमेदवार दिलेले आहेत. त्यामुळं मग कसं आहे, महाविकास आघाडीच्या उमेदवाराला महायुतीच्या उमेदवाराला निवडून द्यायचंय का स्वतःला निवडून यायचंय हेच नाही माहिती आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र
नेमकं आपल्याला कोणाच्या बाबतीमध्ये बोलायचं?
भोकर विधानसभा मतदारसंघात जे कोणी उमेदवार असतील महायुतीकडून, महाविकास आघाडीकडून, त्यांच्याबद्दल बोलायचं आहे.
बरं, आपल्याकडे असा कोणता अजेंडा आहे की अं, भोकर विधानसभेमध्ये जनशक्तीच्या विरोधामध्ये जनशक्ती आहे त्या सर्वसामान्य माणसाचा कार्यकर्ता आहे?
भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रस्थापितांच्या विरोधात आमची विस्थापितांची लढाई आहे आणि ती लढाई आज आज मागील चार पाच दिवसापासून, आठ दिवसापासून प्रचार जेव्हापासून सुरू झाला तेव्हापासून आम्ही पाहतोय एवढा जनतेचा सपोर्ट आहे. पूर्ण जनता मागील पन्नास वर्षाच्या विधानसभेच्या राजकारणाला कंटाळलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये सध्याच्याला अं, जातीचं समीकरण मोठ्या प्रमाणात चालू आहे, तर आपण कुठला अजेंडा घेणार, ओबीसी वर्गाकडून का मराठा बांधवांकडून?
सन्माननीय राजकारण्यांनी आम्हाला जातीपातीचे राजकारण करायला शिकवलंच नाही. सर्वसामान्य जनतेला सोबत घेऊन जे राजकारण करता येते, समाजकारणातून राजकारण कसं करता येते हे आम्ही पाहणार आहे.
मराठा समाजासाठी आपण काय करणार आहे?
आज मागील पन्नास वर्षापासून घराणेशाही चालू आहे. घराणेशाहीतून आजपर्यंत जो विकास झाला फक्त आणि फक्त रोड आणि नालीचा विकास झाला. त्याच्या पलीकडे जाऊन आज स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर
मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये आपलं काय मत आहे?
मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात कायदेशीर मराठा संदर्भ समाजाची जी काही मागणी आहे ती मान्य झाली पाहिजे. या या ही आमची ही आहे.
त्यांची मागणी आहे की ओबीसी आरक्षणामधूनच त्यांना मिळावं आणि ओबीसी वर अत्याचार होणार नाही असं तुम्हाला वाटतंय का?
जे काही कायदेशीर बाबी असतील कायदेशीर बाबीतून त्यांना त्यांचं आरक्षण मिळालं पाहिजे ही माझी मागणी.